मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच कळेल. मित्रांनो, माझं नाव गणेश आहे आणि ही घटना माझ्यासोबत काही वर्षापूर्वी घडली आहे. तेव्हा माझा मित्र आणि मी लवकर घरी पोहोचण्यासाठी जळगाव बायपासने गेलो, पण आम्हाला कुठं माहीत होतं हे आमची लवकर घरी पोहोचण्याची आशा आमच्याच जीवावर बेतणार होती. मी आणि माझा मित्र आमच्या कॉलेज मित्राच्या बहिणीच्या लग्नाला गेलो होतो. लग्नाचा कार्यक्रम साधारण रात्री आठ ते नऊ वाजेपर्यंत आटपला होता. आता सर्व कार्यक्रम आटपला म्हटल्यावर आम्ही दोघंही तिथून घरी जाण्यासाठी निघालो. मोटरसायकल चालवून चालवून खूप कंटाळा आला होता, तरी हायवेने मी मोटरसायकल पळवत होतो. आता आम्ही बरंच लांब आलो होतो, म्हणून मी जो माझा मित्र माझ्या मागे मोटरसायकलवर बसलेला होता त्याला मी मोटरसायकल ड्रायव्हिंग करायला दिली. आता त्या भयानक हायवेने अंधार सगळीकडे दिसत होता आणि एकही वाहन आम्हाला या हायवेने दिसत नव्हते. असं वाटत होतं या हायवेने फक्त आम्ही दोघंच प्रवास करत आहे. आता आम्ही थोडं समोर आल्यावर समोरून एक फोर व्हीलर आली आणि ते फोर व्हीलर सरकन आमच्या जवळून गेली. आम्ही दोघंही आता थोडं घाबरलोच होतो. आम्हाला वाटलं जणू तो फोर व्हीलरवाला खूप घाबरला आहे, त्याने काहीतरी बघितले आहे म्हणून तो एवढ्या वेगात त्याची फोर व्हीलर घेऊन पळवत होता. आता आम्ही थोडं समोर आल्यावर मी माझ्या मित्राला गाडी थांबवायला सांगितली आणि आम्ही थोडं हलकं होऊन समोरच्या प्रवासाला निघालो. आता आम्हाला असं वाटत होतं समोर काहीतरी जंगली प्राणी उभे आहेत आणि त्यातच ते भयान कुत्रे ओरडण्याचा आवाजही आमच्या कानी येत होता. तरी आम्ही समोर प्रवास करत होतो. त्यातच तो माझा मित्र म्हणाला, अरे यार, समोरून काहीतरी गेले यार. मी त्याला म्हणालो, अरे असेल जंगलातील प्राणी वगैरे. म्हणून तिथूनही आता आम्ही समोर जाऊ लागलो. आता थोडं समोर आल्यावर आमच्या गाडीच्या समोर एका सडक्या झाडाची फांदी आमच्या गाडीसमोर येऊन पडली. आता आम्ही दोघंही खूप घाबरलो होतो, कारण ते झाडाची फांदी आमच्या गाडीच्या काहीच अंतरावर पडली होती.
जर ते फांदी चुकूनही आमच्या गाडीवर पडली असती तर आमचा जीवच गेला असता. आता आम्ही दोघंही तिथंच थांबलो. आमच्या दोघांच्याही श्वासांचा वेग वाढला होता. थोडा वेळ तिथं थांबल्यानंतर आम्ही समोर निघालो. आता आम्ही घाबरल्यामुळे आमच्या गाडीचा वेगही कमी होता. आता समोर आमच्या गाडीच्या त्या लाईटाच्या प्रकाशात समोर एक मुलगा आम्हाला लिफ्ट मागताना दिसत होता. आम्ही दोघंही हे बघताच जागेवरच गाडी थांबवली आणि एकमेकांना सांगू लागलो, एवढ्या रात्री हा मुलगा इकडे काय करतोय? आम्ही दोघंही चांगलेच विचारात पडलो होतो. तरी आम्ही दोघांनीही समोर जाण्याचा निर्णय घेतला. समोर आल्यावर तो मुलगा अचानक गायब झाला आणि आता आम्ही समोर बघितले तर तो मुलगा समोर उभा होता. माझा तो मित्र मला लगेच म्हणाला, यार हा मुलगा आता तर इथं होता, आता तो समोर कसा काय गेला? तर मी त्या माझ्या मित्राला म्हणालो, नाही रे, तो तिथंच होता, आपल्यालाच काहीतरी भास झाला असेल. आता आम्ही समोर येऊन त्या मुलग्याच्या काहीच लांब आमची गाडी थांबवली. तर तो मुलगा आमच्याकडे त्याच्या एका पायाने लंगडतच आमच्याकडे आला आणि म्हणाला, दादा माझे सर्व मित्र या जंगलात बेशुद्ध पडले, आमची मदत करा ना प्लीज. आम्ही दोघंही त्याचं हे बोलणं ऐकून एकामेकांच्या चेहऱ्याकडे बघू लागलो आणि मी त्या मुलग्याला म्हणालो, अरे तुम्ही एवढ्या रात्री इकडे काय करताय पण, आणि तुम्ही इकडे कसे काय आलात? तर तो मुलगा म्हणाला, आम्ही इकडे फिरायला आलो होतो, पण त्या माझ्या मित्रांनी काही जंगलातलं खाल्ल्यामुळे ते अचानक बेशुद्ध पडले. हे सर्व त्या मुलग्याचं ऐकल्यानंतर मलाही त्या मुलग्यावर थोडी दयाच आली. पण माझा तो मित्र मला म्हणाला, यार नको, या फंद्यात पडू नको, हा हा काहीतरी वेगळाच प्रकार आहे, आपण सरळ घरी चल. पण मी माझ्या त्या मित्राचं बोलणं कानावर घेतलंच नाही आणि सरळ त्या मुलग्याच्या मागे मदत करायला त्या जंगलात सरळ जाऊ लागलो. नाईलाजी माझा तो मित्रही माझ्या मागे येऊ लागला. आता आम्ही जंगलात खूप लांब आलो होतो. आता बरंच लांब आल्यानंतर त्या जंगलांमध्ये त्या झाडाझुडपात कित्येक मुलं हे बेशुद्ध पडलेले होते. आम्ही त्या सर्वांना बघून दोघंही आश्चर्यितच पडलो. पण एक गोष्ट विचित्र वाटत होती, सर्व बेशुद्ध पडले पण हाच मुलगा कसा काय वाचला? पण आम्ही हे सर्व नजरअंदाज करून त्या बेशुद्ध पडलेल्या मुलांना उठवण्याचा प्रयत्न करू लागलो. पण समोरचा नजारा खूप विचित्र होता. ते आजूबाजूचे सर्व मुलं एक एक करून उठू लागले. त्या चंद्राच्या अंधुक प्रकाशामध्ये त्यांचे ते चेहरे आम्हाला स्पष्ट दिसत नव्हते, पण आम्हाला दोघांनाही आता कळाले होते हा काहीतरी विचित्रच प्रकार आहे. म्हणून आम्ही दोघंही तिथून पळत सुटलो. पण अंधार खूप असल्यामुळे आम्ही या जंगलात कोणत्या रस्त्याने आलो होतो ते मात्र आम्हाला आता कळत नव्हते. तरीही आम्ही जंगलात इकडं तिकडं पळू लागलो. ते मुलं आता आम्हाला पूर्ण त्या जंगलात आजूबाजूला दिसू लागले. आता मी दोघंही त्यांना बघून खूप घाबरू लागलो आणि जीवाच्या आकांताने त्या जंगलातून बाहेर जाण्यासाठी रस्ता बघू लागलो. त्यातच दुरून एक फोर व्हीलर दुरून जाताना दिसली. त्या फोर व्हीलरच्या त्या लाईटांचा प्रकाश अंधुक या जंगलात चमकल्यामुळे आता आम्हाला कळाले होते की हायवे सरळ याच रस्त्याने समोर आहे. म्हणून आम्ही आता पळतच त्या जंगलाच्या त्या रस्त्याने समोर जाऊ लागलो. कसाबसा जीव मुठीत घेऊन आम्ही त्या जंगलाच्या बाहेर आलो आणि हायवेवर येऊन पोहोचलो. आमच्याच मागे काही अंतरावर ते विचित्र मुलं सर्व चालत येत होते. आम्ही आता आमची मोटरसायकल त्या हायवेला आम्ही कुठं उभी केली आहे बघू लागलो. त्यातच आमची मोटरसायकलही आम्हाला दिसली. ते मुलं आमच्याच मागे येत होते, म्हणून मी लगेचच मोटरसायकल चालू केली आणि कुठंच न थांबता सरळ आमच्या गावात येऊन आम्ही आमची मोटरसायकल थांबवली. त्या रात्री आम्ही दोघंही आपापल्या घरी गेलो. पण त्याच्या दुसऱ्या दिवशी हा सर्व प्रकार जो आमच्यासोबत त्या रात्री घडला होता तो आम्ही आमच्या गावातील मारुतीच्या मंदिरावरील त्या पुजारी काकांना सांगितला. तर त्या काकांनी त्या प्रकाराबद्दल आम्हाला सर्व काही समजून सांगितले. ते काका म्हणाले, अरे काही वर्षापूर्वी एका शाळेची ट्रिप त्या रस्त्याने जात होती. त्या शाळेच्या बसमध्ये साधारण दहा ते पंधरा मुलं होते. पण त्या बसचा खूप मोठा अपघात त्या हायवेवर झाला. भरधाव वेगात येणाऱ्या ट्रकने त्या बसला जोरात धडक दिली आणि त्या बसचा खूप मोठा अपघात झाला. अपघात खूप रात्री झाल्यामुळे तो ट्रकवाला फरार झाला आणि ते बसमधील मुलं मदतीची वाट बघतच जागेवरच ठार झाले. आणि म्हणून रात्री अपरात्री ते सर्व मुलं काही हायवेच्या वाहनांना हात देऊन अजूनही मदत मागतात. हे सर्व ऐकल्यानंतर आम्हा दोघांनाही आश्चर्यच वाटले. पण या घटनेवरून एक मात्र सिद्ध होते, वाहन चालवताना आपल्या एका चुकीमुळे कोणाचे प्राणही जाऊ शकतात.
मित्रांनो, कथा जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि ज्यांनी आपलं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा.